विरोधांची आजची परिस्थिती आपण बघितली की एवढी बिघाडीची परिस्थिती आहे की आज त्यांच्यासोबत कोणीही जायला तयार नाही आहे. विरोधकांचं काम आहे टीका करणं, कारण की आता त्यांच्याकडे विकासाचे काही मुद्दे नाही आहे.
झालेल्या गाडीचं उद्घाटन आणि त्यावर विरोधकांचे उठलेले प्रश्न की नरेंद्र मोदी हे एक स्टंटबाजी करताय, प्रसिद्धी करताय, रक्षाताई प्रसिद्धी करते आणि ह्या फसव्या योजना आहे. त्यांनी प्रूफ द्यावं की योजना दिल्या, आम्ही देतो प्रूफ की ह्या बोगस आहे.
हे बघा, विरोधकांचं काम आहे टीका करणं, कारण की आता त्यांच्याकडे विकासाचे काही मुद्दे नाही आहे. आपण बघितलं असेल की 2014 नंतर आदरणीय मोदी साहेबांनी संपूर्ण देशभरामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी योजना ज्या काही तयार केल्या त्या प्रत्यक्षामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आमदार असो, खासदार असो, सगळे लोकप्रतिनिधी असो, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तळागाळापर्यंत लोकांपर्यंत योजना पोहोचवायचं काम केलेलं आहे. आज आपण बघू शकतो की दिव्यांगांचं काम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये इथे पार पडतोय की 2014च्या आधी जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं किंवा महाआघाडीचं सरकार होतं तर कधी अशा योजनेचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेला नव्हतं, पण प्रत्यक्षामध्ये ग्राउंडवर सगळे लोकप्रतिनिधी उतरून, सगळे आमची भारतीय जनता पार्टीची टीम उतरून लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम करतोय. आणि याचं विरोधक जे भांडवल जे करता आहे, निव्वळ आता काही गोष्टीचा विरोध केला पाहिजे त्याच्यासाठी हे सगळं चालू आहे. आपण ग्राउंड रियालिटी घेऊ शकतो, ग्राउंडवर जाऊन आपण बघू शकतो की आता जवळपास जे मोफतचं धान्य आता घराघरापर्यंत पोहोचतं आहे. घरकुलची योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, त्याच्यानंतर उज्ज्वला गॅस योजना असेल, अशा अनेक योजना सांगण्यासारख्या आहे की ज्या आम्ही जनतेपर्यंत पोहोचवत आहे. जे आता ही आमची डेव्हलपमेंटची जी व्हॅन आहे, जे विकसित भारतची जी व्हॅन संपूर्ण देशभरामध्ये फिरते आहे, हे त्याचंच एक उदाहरण आहे की आम्ही करून दाखवलेलं आहे. आदरणीय मोदी साहेबांनी
ते व्हॅनचा सुद्धा खर्च म्हणे आमच्या पैशातून जातोय, नागरिकांचा पैसा खर्च केला होतोय.
नाही नाही, बघा, आम्ही काम केलेलं आहे म्हणून आज जनतेपर्यंत जाऊन आम्ही तेवढं कॉन्फिडन्सने सांगू पण शकतोय. आज जर ह्या व्हॅनला गावामध्ये जो विरोध कोणी आपण बघितलं असेल की कुठेही विरोध झाला नाही. आज प्रत्येक गावागावामध्ये व्हॅनचं स्वागत केलं जात आहे. आज लोक आनंदाने त्या व्हॅनच्या समोर जाऊन उभे राहताय, आपले प्रतिक्रिया देत आहे, त्यांना कोणत्या योजनेचा लाभ झालाय की नाही झालाय. तर तसं काही असतं, जर आम्ही काही काम केलेलंच नसतं तर कदाचित ह्या व्हॅनला कुठे गावामध्ये एंट्री सुद्धा मिळाली नसती. पण आज लोकांची मोदीजी की गॅरंटी हे म्हणून घोषवाक्य म्हणून आज सगळ्या जनतेमध्ये याचा प्रसार होतोय, प्रसिद्धी होते आणि संपूर्ण लोक मोदीजींच्या सोबत आहे. 2024ला परत तिसऱ्यांदा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब होतील एवढा विश्वास जनतेमध्ये आहे आणि जनता हे पुढे येऊन स्वतःहून सांगते.
विरोधकांच्या प्रश्नाला काय सांगाल मग?
बघा, मी आधी सुद्धा सांगितलं की विरोधांची आजची परिस्थिती आपण बघितली की एवढी बिघाडीची परिस्थिती आहे की आज त्यांच्यासोबत कोणीही जायला तयार नाही आहे. आपण जर इंडिया जे यांनी अलायन्स बनवलेले आहे, आज त्या अलायन्समध्ये आपण बघतोय की दिवसेंदिवस वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडत आहे. पण भारतीय जनता पार्टीचा आणि आमच्या अलायन्सचा अजेंडा सेट झालेला आहे की भविष्यामध्ये भारत देश हा कोणत्या पुढे कसा जाणार आहे, विकासाची वाटचाल कशी राहणार आहे आणि हा विकासाचा अजेंडा जनतेपर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे आणि जनतेचं खूप चांगलं सहकार्य आम्हाला मिळतं. जनतेचा आज विश्वास मोदीजींवर आहे, त्याच्यामुळे विरोधक काही बोलते तर त्याला तथ्य नाही.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
आई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
होर पुढे तू सोड निराशा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.